व्हावी, मला कुठेतरी भोजनाची व्यवस्था व्हावी म्हणून राजा परीक्षित जंगलामध्ये फिरत असताना आणि फिरता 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 राजा परीक्षित शमीक ऋषींच्या आश्रमामध्ये येऊन पोचले. आणि आश्रमापर्यंत आल्यानंतर राजांनी पाहिलं की या ठिकाणी शमीक ऋषी आहेत, डोळे लावून ध्यानस्थ बसले, पण कुणीतरी आलंय अशी चाहूल त्यांना लागली. मी आलोय, मला पाहून डोळे लावून या ठिकाणी बसले. राजांनी त्यांच्याकडे पाहिलं आणि त्यांच्याकडे पाहिल्यानंतर राजांना राग आला आणि राजांना राग आल्यानंतर राजा क्रोधमय झाले. राग आला राजांना आणि राजांनी माझं या ठिकाणी मी राजा असून माझं कोणी आदर आतिथ्य केलं नाही, मला कोणी पाणी विचारलं नाही, मला भूक लागलेली आहे, माझी कोणी. रागाच्या भरात क्रोधात तो शेजारी पडलेला मेलेला सर्प होता तो उचलला आणि राजाने शमीक ऋषींच्या गळ्यात टाकला. महाराज, राजा परीक्षित यांनी एक नगराचा राजा होता, पण विचार करा, आज डोक्यावरती जरासंधाचा मुकुट होता, ज्या मुकुटामध्ये कलीने प्रवेश केला होता आणि कलीने प्रवेश केल्यामुळे तो मुकुट डोक्यावर धारण केल्यामुळे राजाची मती भ्रष्ट झाली. राजाला आपण काय करतोय याचं भान नाही, याची जाण नाही, आपण काय करून बसलो, आपण किती अनर्थ केला, आपण किती चुकीचं केलं याचे भान याची जाण राजाला नाही. राजाने तो मुकुट आणि शमीक ऋषींच्या गळ्यात त्या ठिकाणी तो सर्प टाकला. आणि त्यावेळेस मात्र हे दृश्य जेव्हा शमीक ऋषींचा पुत्र शृंगी हे ज्या वेळेस त्या ठिकाणी आले आणि फन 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 करत इकडून तिकडे तिकडून तिकडे जायला लागले. शमीक ऋषी इकडून तिकडे जा, तिकडून इकडे या. शमीक ऋषी
काय नाही काका.
त्यांना तेच माहित नाही की तेच शमीक ऋषी आहेत. म्हणून शमीक ऋषींनी पाहिलं की अरे हा असा मूर्खपणा कोणी केला, हा अनर्थ कोणी केला, माझ्या पित्याच्या गळ्यामध्ये मेलेला सर्प कोणी टाकला, कोण असा दुष्ट आहे, कोण असा पापी आहे, कोणी एवढा दुस्साहस केला, कोणाची एवढी हिंमत झाली की त्याने माझ्या पित्याच्या गळ्यामध्ये हा मेलेला सर्प टाकला. कोण होता असा दुष्ट, कोण होता असा पापी? आणि शमीक ऋषींना राग आला. शमीक ऋषींनी कमंडलूतला पाणी हातावर घेतलं आणि हातावर घेतल्यानंतर शाप दिला की ज्याने कोणी माझ्या पित्याच्या गळ्यामध्ये हा मेलेला सर्प टाकला असेल, ज्याने कोणी माझ्या पित्याच्या गळ्यामध्ये मेलेला सर्प टाकला, आजपासून सातव्या दिवशी तक्षक नाग येऊन त्याला दंश देईल, सातव्या दिवशी त्याचा मृत्यू होईल, असा शाप शमीक ऋषींनी राजाला देऊन टाकला. आणि असा शाप दिल्या ऋषींनी आणि सांगितलं, बाळा, अरे बाळा, तू हे काय करून बसलास? शमीक ऋषी डोळे उघडायचे आणि बाळा, तू हे काय करून बसला? अरे ते कुणी नाहीत, ते आपल्या नगराच्या राजा, राजा परीक्षित आहेत. त्यांच्याकडनं अनर्थ घडला. अरे साधूने, संतांनी एवढा क्रोध करायचा नसतो. संतांची भूमिका, साधूंची भूमिका दुसऱ्याला माफ करण्याची असते, क्षमा करण्याची असते. एवढा क्रोध योग्य नाही बाळा. अरे काय अनर्थ करून बसला? आपल्या नगराचा राजा, राजा परीक्षित यांना तू शाप देऊन टाकलास, काय अनर्थ केला? आणि अशा प्रकारे शमीक ऋषींनी आपल्या मुलाला शृंगीला समजवलं, पण आता शाप दिला गेला होता. संतांचं वचन होतं, शाप दिला गेला. वाईट वाटलं. राजा परीक्षितीने हात जोडले. राजा परीक्षिती यांनी हात जोडले या ठिकाणी शमीक ऋषींना. राजा परीक्षिती हात जोडा. माझ्याकडनं चूक झाली, मला क्षमा करा. फार मोठा अपराध मी या ठिकाणी केलेला आहे, मला माफ करा, मला क्षमा करा. आणि त्यावेळेस जे झालं ते झालं, पण राजा परीक्षित यांना या ठिकाणी शाप मात्र मिळाला की आजपासून सातव्या दिवशी तक्षक नागाच्या दंशाने तुमचा मृत्यू होणार आहे. म्हणून एक सांगू का, जीवनामध्ये साधूंचा, संतांचा कधी अपमान करू नका. आपल्या बोलल्याने, अरे आपल्या दाराशी कुणीही आलं, कुणीही आलं ना, त्याचा दारी आला तुझिया भिकारी, विनमुख तयाला पाठवू नको. आपल्या दाराशी भिकारी जरी आला ना, तरी त्याला कधी विनमुख पाठवू नका. साधूंचा, संतांचा या ठिकाणी अपमान करू नका. संत येती घरा तोची दिवाळी संतां.